नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण चुनखड मातीचे फायदे काय आहेत ते या व्हिडिओमधून बघणार आहोत. तुम्ही हे बघू शकता, ही माती पूर्णपणे काळी आहे, तरी पण आपण ही चुनखड माती या शेतामध्ये टाकणार आहोत. चुनखड मातीमुळे काय होते, जमिनीचा pH चांगला प्रकारे राहतो, तसेच आम्लीय मातीचा pH वाढवून ते आपल्या पिकाला उपयुक्त अशी माती बनवतात. चुनखड माती ही मातीची संरचना सुधारते, तसेच पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवते, त्यामुळे आपल्या पिकाला पाणी भरपूर प्रमाणात उपलब्ध राहते. शेतकरी मित्रांनो, चुनखड मातीमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम यासारखी पोषक तत्वे असतात. ही पोषक तत्वे मातीमध्ये मिसळून त्याचा आपल्या पिकाला चांगला फायदा होतो. चुनखड माती ही मातीची सच्छिद्रता कमी करते, त्यामुळे हवा, पाणी, पोषक अन्नद्रव्ये यांचे देवाणघेवाण करणे सोपे जाते. मित्रांनो, अशा प्रकारचे फायदे आपल्याला या चुनखड मातीपासून होतात. जरी तुमच्या शेतात काळी माती असेल तरी पण असे थोड्या प्रमाणात तुम्ही चुनखड माती जर टाकून घेतली तर त्याच्यापासून चांगला आपल्याला फायदा.